नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद येथे प्रथमच शिवजयंती निमित्त भव्य महाआरती, पथनाट्य व लेझिम पथक सादरीकरण. बुधवार दिनांक फेब्रुवारी एकोणीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वासिंद शहरात प्रथमच स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या वतीने महाआरती, पथनाट्य व लेझिम पथक सादर करण्यात आले. यावेळी लेझिमच्या तालावर आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गर्जनाने निनादलेल्या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. मुलांना महाराजांचा इतिहास समजावा आणि त्यांचे शौर्य त्यांना ज्ञात व्हावे, अन्यथा भविष्यातील पिढ्यांना केवळ सिनेमामधूनच शिवरायांचा इतिहास पाहावा लागेल, या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री तुषार पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य विशेष आकर्षण ठरले. पथनाट्यात महाराजांनी अफजलखानाचा केलेला वध हा प्रसंग प्रभावीपणे सादर करण्यात आला. शिवाजी महाराजांची भूमिका इयत्ता दहावीतील तेजस महाळुंगे यांनी, जिजाबाईची भूमिका नववीतील अनुष्का जाधव हिने, तर येसुबाईची भूमिका सहावीतील प्रांजल दराडे हिने साकारली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. तसेच यावेळी कैलास महाराज निचिते यांनीही आपले विचार व्यक्त करत शिवचरित्राचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमास वासिंद ग्रामपंचायतचे सरपंच श्री राजेंद्र म्हस्कर, ग्रामसेविका सौ विशाखा पाटील मॅडम, सदस्य संदीप पाटील, उद्योजक राजेंद्र भेरे, संजय पाटील, केतन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमा वरदे भूमीस आहुती, करुणी वार गनिमा वरदे भूमीस आहुती. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, करुणी वार गनिमा वरदे भूमीस आहुती.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराज आला, पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघन खाचा मारा केला, वाघन खाचा मारा केला. तरा फाडला पोटाला, गेला खानाचा कोटा बाहेर आला, बाहेर आला जी, बाहेर आला जी जी जी.
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी स्वराज्य वाढीची मोहीमच हाती घेतली. पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला, कोकणही ताब्यात घेतले. सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला. हिंदवी स्वराज्य वाढू लागले. अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती. पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे, सिद्धी जोहरचे. सिद्धीने सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेढा घातला. या वेढ्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद व अनेक बांदलांनी पराक्रमाची शिकस्त केली. समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवा काशीद प्रति शिवराय बनून सिद्धीच्या शामियानात जातात. काय म्हणावे त्या धैर्याला. पावनखिंडीत तीन हजार गनिमांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन घोडखिंड अडवून धरली आणि बाजीप्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले. काय म्हणावे त्या शौर्याला.
राजे, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. जा राजे जा, फक्त एक करा, विशालगडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या. तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनिम रोखून ठेवतो.
पुरंदराच्या तहावेळी मुरारबाजींना माझ्या सैन्यात ये, आलमगीर बादशाकडून मनसब देतो असे आमिष दाखवणाऱ्या त्या दिलेर खानासमोर मुरारबाजी स्वराज्याच्या पायी वाहिलेल्या निष्ठेला आठवून तांडव करतात. काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला. पुढे राजांना आग्र्याला जावे लागले. तेथील औरंग्याच्या मगरमिठीतून निसटून आल्यावर तहात दिलेल्या किल्ल्यापैकी जेव्हा कोंढाणा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले. काय म्हणावे त्या त्यागाला.
ही मोहीम म्याच फत्ते करणार राजे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची, निष्ठेची, त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली. अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड, चिऱ्या, पायऱ्या बसवल्या, घडवल्या. एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवण्याची, म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची. साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला.